अनंत टी देई रिफ्रेश हमी.
पराभवानं खचून न जाता येणाऱ्या निवडणुकांमध्ये विजय मिळवण्यासाठी कामाला लागा, असं आवाहन माजी खासदार विनायक राऊत यांनी इंडिया आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना केलं आहे.
नंदू शेठ, व्यासपीठावरील इंडिया आघाडीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित सर्व मान्यवर पत्रकार आणि उपस्थित आघाडीचे कार्यकर्ते बंधू भगिनींनो, लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर आणि मतमोजणीच्या नंतर प्रथमच माझा संपर्क दौरा दोडामार्गपासून सुरू केलेला आहे. मी आता घाई एवढ्यासाठी करतोय की इथून वैभववाडी, त्यानंतर राजापूर, त्यानंतर रत्नागिरी असा प्रवास आहे. पण थोड्याच वेळात पदवीधर मतदारसंघाचे इंडिया आघाडीचे उमेदवार रमेशभाई कीर हे सुद्धा येतील, त्यांचे विचार आपल्याला ऐकायचे आहेत. हा संपर्क दौरा मी तालुकानिहाय करतोय आणि तालुक्या तालुक्यामध्ये जाऊन शिवसेनेचे पदाधिकारी, इंडिया आघाडीच्या सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याशी चर्चा करणं, त्यांच्याशी सुसंवाद साधणं आणि जरी नैराश्य आलं असेल पराभवाने तर त्या नैराश्यामध्ये फार काळ म्हणजे निराशेच्या भावनेमध्ये न राहता पुनश्च एकदा येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका, त्यानंतर म्हणजे अवघ्या 4 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका येतील, त्यानंतर 2 महिन्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, त्यानंतर नगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्था आहे. या येणाऱ्या सगळ्या निवडणुकांमध्ये आपण पुनश्च एकदा तेवढ्या ताकदीने उभं राहून आपला विजय संपादन करायचा या निर्धाराने आपण कामाला लागायचं आहे. आणि एक मात्र नक्की, जरी दुर्दैवाने सिंधुदुर्ग रत्नागिरी ते कोकणपासून आपली शिवसेना किंवा इंडिया आघाडी विजय होऊ शकली नाही, सुदैवाने भिवंडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचे बाळ्यामामा आले निवडून, पण तरी सुद्धा कोकण हा आपला परिवार आहे. या परिवारामधून आपल्याला संपवण्याचं कोणी जरी डरकाळ्या फोडत असतील तर या कोल्हे कोळीला भीक घालण्याची गरज नाही. कालच निवडून आलेले आणि मोदी साहेबांनी पुन्हा उभं ज्यांना केलं ते नारायण राणे आले. आणि कालच्या सभेमध्ये अपेक्षा अशी होती की निवडून आलेला खासदार आपल्या जिल्ह्यावासियांना नेमकं काय हवंय त्याच्या अनुषंगाने काहीतरी भाष्य करेल. आंबा बागायतदारांना न्याय देण्यासाठी भाष्य करेल, काजू उत्पादकांना न्याय देण्यासाठी भाष्य करेल, मच्छीमारांना न्याय देण्यासाठी भाष्य करेल, भात उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी भाष्य करेल. या कोणतंही भाष्य त्यांनी केलं नाही. पण त्यांना खरी जी काय आता त्यांच्या मनामध्ये आसुरी इच्छा आहे ती या रिफायनरीची. रिफायनरी मी करणारच, सी वर्ल्ड मी करणारच, म्हणजे जी काही जागा घेतलेली आहे त्या जागेसाठी यांचा जीव तडमडतोय. आणि म्हणून मी त्यांना सांगू इच्छितो, तुम्हाला रिफायनरीपेक्षा रिफायनरी करून हा संपूर्ण गिरी रामेश्वर आणि राजापूर उद्ध्वस्त करण्याचं जर कपट कारस्थान तुम्ही आखत असाल तर आम्ही सुद्धा मेलेल्या आईचं दूध प्यालेलो नाही. कोकणवासियांनी तुम्हाला पुरून उरू हेच या ठिकाणी सांगू इच्छितो. आज शिवसेना संपवण्याची डरकाळी त्यांनी बेडूक जसा ओरडतो तसा ओरडायचा प्रयत्न केला. काय म्हणे, शिवसेनेला संपवेल. अरे लाल, शिवसेना संपवणारी अवलाद ही जन्माला यायची नारायण राणे, तुमची तर अवकात नाही तेवढी. ठीक आहे, ही निवडणूक तुम्ही मेरिटवर जिंकलेला नाहीये, कार्यावर नाहीये, तर पैशाचा पाऊस पाडून जे तुम्ही काय थोडं बहुत मताधिक्य मिळवलेलं आहे ना, राहा की सुखामध्ये, जगा आनंदामध्ये. पण शिवसेना संपवण्याचं जर तुम्ही कुठे घोषणा करत असाल तर ह्याच कोकणामध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा झेंडा, इंडिया आघाडीचा भगवा झेंडा फडकवण्याचा एक जबरदस्त ताकद आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आहे, हे सांगण्यासाठी म्हणून इथे मी आलेलो आहे. आणि म्हणून बाबांनो, एक पराभव झाला म्हणजे आपला सगळं राजकीय प्रवास संपला असं कोणी म्हणायचं नाही. माझे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, आमचे इंडिया आघाडीचे नेते शरद पवार साहेब, राहुल गांधी साहेब यांच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे, तुमचा असला पाहिजे. विनायकरावचं राजकीय पुनर्वसन ते कधी करू शकतात, पण विनायकरावचं राजकीय पुनर्वसन करणं म्हणजे माझ्या कार्यकर्त्यांचं पुनर्वसन झालं असं म्हणणाऱ्यापैकी मी नाही आहे. तर कार्यकर्त्यांना भविष्यातल्या राजकारणामध्ये उभं करण्यासाठी इंडिया आघाडीच्या वतीने एकजुटीने उभं राहणं, गटातटाचं राजकारण संपवणं आणि येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्या कार्यकर्त्याचा सन्मान राखणं हे माझं कर्तव्य असल्यामुळे आज मी या संपर्क दौऱ्याच्या माध्यमातून बाहेर पडलेलो आहे. माझ्याबरोबर खास करून आमचे योगायोगाने चिपळूणचे बाळा कदम आलेले आहेत तिथे मुद्दाम सिंधुदुर्ग बघायला. त्यानंतर आमचे संतोष खिराडे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आलेले आहेत. आमच्या या लोकसभा संतोष खिराडे आमचे संगमेश्वरचे आहेत आणि या लोकसभा मतदारसंघाचे प्रमुख आमचे माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राजू महाडिक साहेब आलेले आहेत. आमचे रवींद्र डोळस आलेले आहेत, जिल्हा समन्वयक. खास करून सिंधुदुर्ग जिल्हा हा विकला जाऊ शकत नाही, परंतु ठीक आहे, काही जरी झालं ना तर पराभव झाला, पण पराभवाने खचून न जाता आणि पराभवाचं खापर केवळ निकेवळ पैशावर न फोडता आपण कुठे कमी पडलो त्याचा अभ्यास करून, त्याचं मनन चिंतन करून ही चूक पुन्हा एकदा होणार नाही यासाठी नेमकं आपण काय करायला पाहिजे याची दक्षता घेण्यासाठी प्रत्येक पदाधिकाऱ्याने जे मतदानाचा आकडेवारी असेल त्याच्यावर अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. शिवसेनेचे दोन्ही तालुका प्रमुख, इतर पदाधिकारी यानंतर मी सूचना करेन, इंडिया आघाडीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याने एकत्रित करण्याची जबाबदारी आपली आहे आणि त्या सर्व पदाधिकाऱ्यांना एकत्रित करून मतमोजणीचे आकडे, टक्केवारीचा आकडे समोर घ्या आणि कोणत्या गावामध्ये आणि कोणता कमी पडलो त्याचा तुम्ही अभ्यास करा. परंतु ज्या ज्या गावाने मताधिक्य दिलेलं आहे त्यामध्ये आमच्या हरीश काजी असेल, आमचा मतदान करण्याची विनंती आणि ती जबाबदारी आम्ही स्वीकारलेली आहे. त्यामुळे तुम्हाला मी शुभेच्छा देतो आणि एकच विनंती करतो, तुम्ही तुमचं मार्गदर्शन चालू ठेवा. मी फक्त वैभववाडीला जातो, तोपर्यंत तुम्ही पुढे या, कारण 6 वाजेपर्यंत आपल्याला रत्नागिरीला पोहोचायचंच आहे. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.